सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
परिवारांना सोडून गेले, सिद्धार्थाने जीवन त्यागले, परिवाराला सोडून गेले. बोधी वृक्षाखाली गौतमाने, बोधी वृक्षाखाली गौतमाने घेतला ज्ञानाचा निवारा. बाई ग बुद्धधम्म माझा हा खरा, बाई ग बुद्धधम्म माझा हा खरा. भीमरायाने शिक्षण घेतले, बहुजनांना हक्क मिळवून दिले. भीमरायाने शिक्षण घेतले, बहुजनांना हक्क मिळवून दिले. पाण्यासाठी भटकत होता, पाण्यासाठी भटकत होता, पाण्याचा खोदला झरा. बाई ग बुद्धधम्म माझा हा खरा, बाई ग बुद्धधम्म माझा हा खरा. जातीयतेचे तोडून जाळे, गुलाम केले सारे मोकळे. जातीयतेचे तोडून जाळे, गुलाम केले सारे मोकळे. ह्या मायाला जगण्यासाठी, ह्या मायाला जगण्यासाठी दिला बुद्धाचा सहारा. बाई ग बुद्धधम्म माझा हा खरा, बाई ग बुद्धधम्म माझा हा खरा. सूर्यप्रकाशात चमचमणारा, सूर्यप्रकाशात चमचमणारा, लाखाची एक तो हिरा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा. बाई ग, बुद्ध धम्म माझा हा खरा.
विश्राम, परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना आज येथील समता चौक येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान ताड सर, आयुष्यमान हल्ला सर हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परेड विश्राम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, महात्मा ज्योतिबा फुले की, सावित्रीबाई फुले की. भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. एक साहेब, एक साहेब, एक साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. गेडाम सर हे त्रिशरण पंचशील सुरुवात करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथा भगवान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम.
त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं दर रविवारी घेण्यात येणारी वंदना, ही वंदना समता चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आज संपन्न होत आहे. तेव्हा आपल्याजवळ थोडा वेळ कमी असल्यामुळे आपण फक्त त्रिशरण पंचशिला घेत आहोत. तर सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशिला ग्रहण करावं. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sabbapāpassa akaraṇaṃ kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhānussāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की जय। विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय। धम्मनायक सम्राट अशोक की जय। धम्म ध्वजाचा जय। भिक्खुनी भिक्खू संघाचा जय। माता भीमाई रमाईंचा जय। माता सावित्री फुलेंचा जय। महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय। भारतीय संविधानाचा जय। भारतीय बौद्ध महासभेचा जय। उपासक उपासिका संघाचा जय। बाल बालिका संघाचा जय। जय भीम।
जय भीम।
साधु, साधु।
सगळ्याला माहिती आहे की आपली जिल्हास्तरीय महिला कार्यकारिणीची मीटिंग अमरावती इथे संघमित्रा वसतिगृह इथे आयोजित करण्यात आलेली आहे आणि ही मीटिंग सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. त्याची पूर्वकल्पना आपल्या सगळ्यांना आहे किंवा त्या निमित्ताने आपण 10:30 वाजता जर निघाले तर 10:30 वाजेपर्यंत शकता आणि ही मीटिंग मला असं वाटते 10:30 किंवा 11ला सुरू होईल. 11:30 पर्यंत दलाचे जे सैनिक आहे त्यांनी आपल्या गणवेशामध्ये जायचं आहे. 10:30 पर्यंत, 10:30 पर्यंत.
हे आपल्याकडून असं झालं नाही पाहिजे की यांच्यामुळे लेट झालं, कारण की वंदना झाल्याबरोबर तिथं काय होईल, आपली सलामी होईल, म्हणून आपल्याला ठीक आहे, विसर्जन करायचं.
परेड सावधान, एक साथ विसर्जन. जय.